दरम्यान एक मोठी बातमी, आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं त्यांना चांगलंच भोवलंय. बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्याविरुद्ध बुलढाणा शहर पोलिसात गुन्हा दाखल. BNS 296, 352 आणि पोलीस अधिनियम 1922 कलम 3 नुसार पोलिसांबद्दल अप्रीतीची भावना चेतवण्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. विशेष म्हणजे उद्याच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बुलढाणा येथे कार्यकर्ता आभार मेळावा आहे आणि त्याच्याच पूर्वसंध्येला संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल. पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं भोवलेलं आहे. फडणवीसांनी स्वतः याची दखल घेतलेली होती. फडणवीसांनी म्हटलेलं शिंदेंशी बोलू आणि त्यांना समज द्यायला लावू, नाहीतर आम्ही कडक ॲक्शन घेऊ असं देखील मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलेलं होतं. आणि आता आपण बघतोय पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं त्यांना भोवलेलं आहे. आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, आमदार संजय गायकवाड यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केलेली होती आणि आता हे वक्तव्य त्यांना चांगलंच भोवलं आहे.